नमस्कार मित्रांनो, आज ज्या गाय चरायला जाणार आहेत ना, तर त्यांना इथंच भुस्सा खायला टाकलाय ह्या सगळ्या गायांना, कारण पप्पाला आज काम आहे. अं, काल जो मोटरचा प्रॉब्लेम काढत होतो ना, तर तो प्रॉब्लेम निघाला नाही. तर मोटरचा प्रॉब्लेम असा आहे की तलावाचं जे पाणी आहे ना, तर ते आपल्या शेतात विदाऊट लाईटचं आपल्याला न्यायचं आहे. तर ते विदाऊट लाईट जाण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. तर ते तर त्याच्यासाठीच आपण काल पण तो प्रॉब्लेम निघाला नाही, त्याच्यामुळं आज तो प्रॉब्लेम काढायचा आहे. तर त्याच्यामुळे ह्या जनावरांना घरीच भुस्सा खायला ठेवला आहे. एक टाईम ह्यांना भुस्सा खायला ठेवला आहे, संध्याकाळी गवत गवत टाकायचं खायला. बाकी हे आणि इथली जागा रिकामी, तर बैलांना मी सकाळीच डाळिंबा शेतात चरायला बांधले हरण्याला आणि बैलांना. आता जाणार आहे, बैलांची जागा बदलणार आहे. आपल्या खिल्लारी गायसाठी गवत पण कापून आणणार आहे तिकडूनच. बाकी ह्यांना भुस्सा खायला टाकलाय, ह्यांना आता हौद नेऊन पाणी पाजायचं थोड्या वेळाने. हे आपलं बटाटे शेत आहे, तर इथं आपला भोपळ्याचा वेल आहे. तर हे किती मोठं झालंय भोपळा, हे ह्यो बी लय मोठा झालाय बघा, इथला ह्यो बी लय मोठा भोपळा झालाय. पलीकड दोन आहेत, त्याच्या पलीकड ह्या पाण्याच्या आड तिकडे एक आहे, लय मोठे भोपळे. आणि इथे एक भाजीसारखा होता कुठं, ह्यो माझ्या हातातला आहे ना, दोन दिवसात भाजले होते. इथं काहीतरी डाग लागलाय त्याला, दोन दिवसात भाजी करायला येते ह्या भोपळ्याची. पलीकडल्या बाजूने पण बरेच भोपळे त्याला, भोपळे जे लय मोठाले होते, पण बरेच मोठे होईपर्यंत कवळे राहतात. आता ह्यो निबार झालेला भोपळा आहे. ह्यो भोपळा आहे ना, माझ्या लहानपणी अशा भोपळ्याला ना जुने लोक बारीक दोरीने ह्याला नेट बनवून घ्यायचे सगळीकडून आणि पोहायला वापरायचे. म्हणजे नवीन मुला मुलाला पोहायला शिकायचं असेल ना, तर ह्यो भोपळा पाठीला बांधायचे, कारण की ह्यो पाण्यात बुडतच नाही, म्हणजे वाळल्या पाण्यात बुडत नाही ना. तर त्यावेळेस कॅन्ड वगैरे वापरत नव्हते ना, तर हे भोपळेच लावायचे, पाठीला बांधायचे आणि मग त्या भोपळ्याने पोहायला शिकायचे लहान मुलं. तर बैलाच्या जागा बदलल्या दोघाच्या पण. आज बी बैलाला काही काम नाही आज. आज वाटलंच तर थोड्या वेळाने वेळ भेटला ना तर धुवून घेतो दोन्ही बैलांना. एवढं गवत कापलंय खिलेरीसाठी, बाकीच्या जनावरांसाठी आईन मी नंतर कापतो दुपारून, पण आता खिलेरीला सध्याला एवढं गवत टाकतो. सकाळी तिला भुसाच खायला टाकला होता, आता गवत टाकतो दुपारी. आता गवत कापून मी आलोय इकडं, गवत घरी नाही नेलं आणखीन, मी बटाट्या शेतात आलोय. तर डुकरांनी अशी नुकसान केली बटाट्याची, असे उघडे करून ठेवले ते एवढे झालेत बटाटे. हे बटाटे ना हे असं चावून टाकले खाली डुकरांनी, ह्याची साल काढली व इकडं उकरीलंय, हे अर्ध तोडून ठेवलंय, ह्याला इजा केली असं. आता हे बटाटे उन्हात राहिले ना खराब बी होतात, पांढरे उघडे पडले ना लगेच हिरवा कलर यायला लागतो बटाट्यांना, पिवळा कलर राहत नाही. हे बघा इकडं पण उघडं केलंय. हे बघा हे बटाटे आहेत ना, हे सगळे खराब केलेत, ही नुकसान डुकरांनी केली. हे अशी भरपूर आहे बघा इकडे हे झाडं काढले डुकरांनी.
असे बटाटे डुकरांनीच नासधूस केली इकडं. हे फक्त मी ह्या बोरीकडे आलो होतो पिकली का बघायला, त्यावेळेस मला दिसले. असं बऱ्याच जागेवर केलंय डुकरांनी. हे काय ह्याचा उपयोगच नाही आता. हे बटाटे खराब होणार आहे झाडाचे. हे बघा, हे बटाटे ना आता उघडं झालं ना खराब होते. पण आपले बटाटे असे झालेत, मीडियम साईजचे आहेत. ह्यांना काढायला आणखीन पंधरा दिवस टाईम आहे, पण तोपर्यंत डुकरांनी ठेवले तर चांगले झालेत बटाटे. एवढाले एका झाडाला चार पाच जरी असले ना तरी ठीक आहे, समाधान आहे. फक्त डुकरांनी खराब नाही करायला पाहिजे, नाही तर ह्या साईजच्या बटाट्यांना चांगला भाव लागतो. मीडियम साईज आहे, जास्त मोठी नाही लहान नाही, मीडियम साईज आहे. पण तसे डुकरांनी ठेवायला पाहिजेत बटाटे. असे नुकसान केल्यावर काय राहणार ह्याच्यात? काय अवघड आहे बाबा. ह्याच्यातच आणखीन इथं पुढच्या बाजूला बी डुकरांनी खराब केलेत बटाटे. हे बघा इथं, हे तर एवढा मोठा माल लागला होता चांगला, पण काय उपयोग ठेवला नाही डुकरांनी. हे असे बटाटे खराब केल्यावर काय उपयोगच राहणार नाही त्याचा. हे बघा परत इथली पण लाईन आहे ना, इथून तिथपर्यंत खराब केली. इकडं बी हे बी बटाटा असं पूर्ण खात कशामुळे नसतील काय माहीत, असं करून का ठेवत असतील. हे असं अर्ध पूर्ण खाल्लं तरी मग त्यांना तरी खायला होते, पण ते तसं अर्ध केलं वाया जातंय ते. चल, बटाटे चांगले लागलेत बरं का बटाट्यांना, पण डुकरांनी बऱ्याच जागेवर खराब केले. तिकडं पुढं बी एक दोन जागेवर खराब केले डुकरांनी. ही चौकीर पा काढला, हे बटाटा तर हिरवं व्हायला लागले डुकरांनी उकर काढल्यामुळं, उपयोग नाही. आता लवकर आपण काढून घेऊ बटाटे, पण पकल्याशिवाय काढायला पण जमणार नाहीत ना बटाटे. जर नाही ना पकले तर बटाट्याच्या वरची साल असते ना ती लगेच निघते. ती पकल्याशिवाय साल म्हणजे चिटकून राहत नाही बटाट्याला, आणि साल जर निघली तर मग बटाटे खराब होतात. बटाट्याला एवढी काही विशेष चव बी नाही, तरी बी डुकरं त्रास देतात. चव असते तरी म्हणलं असतं आहे खातायत, पण एवढी चव पण नाही आणि पूर्ण खात बी नाहीत बटाटे, नुसती नासधूस करतात. आता मी आलोय त्या बटाट्याच खालच्या शेतात, इथं भिजवायचं चालू आहे आपले नवीन लावलेले बटाटे. आता काय अडचण होणार नाही ह्या बटाट्यांना, कारण की ह्या बटाट्यासोबत बरेच बटाटे आहेत ना, तर ते वाले बटाटे आहेत ना ते आपण गौरी लक्ष्म्या नसतात का त्यावेळेस लावले होते, म्हणजे गणपतीच्या टायमाला, गणपतीच्या पण अगोदर लावले होते ना, तर त्याच्यामुळं ते बटाटे लवकर लावले होते, तर त्यासोबत बटाटे नाहीत ना ते पिकासोबत. आता जे हे जे बटाटे आहेत ना, ह्या बटाट्याला बाकीच्या शेतकऱ्यांचे पण बटाटे भरपूर सोबत आहेत, त्याच्यामुळे डुक डुकरं फक्त एका जागेवर त्रास देत नाहीत. आता जसं की आपल्या समोरच्या शेतकऱ्यांचे बटाटे आहेत, ह्यांनी आपल्या एक महिन्यानंतर लावलेत, आताची एक महिना झाला या समोरच्या बटाट्याला लावून. तर आता डुकरं मग ह्याचं काय त्याचं काय थोडं थोडं खातात. एक सोबत पिकं लावले ना मग प्रत्येकाचं थोडं थोडं खातात, पण ते आपण लई सुरुवातीला लावले होते त्याच्यामुळे आपल्याला जास्त त्रास दिला. आता ह्या बटाट्यासोबत बरेच बटाटे आहेत ना, त्याच्यामुळे ह्या बटाट्याला थोडा कमी त्रास भेटेल.
आता हे आई वर पाणी बदलायला गेली, आईन मी आलो होतो तिकडं, म्हणजे मी गेलो बैलांच्या जागा बदलल्या, गवत कापलं, आई आली होती इकडं पुढं दारे बघायला. तर आता दार सरी तर कडीला आले पाणी, आई दुसऱ्या लाईनमध्ये पाणी लावले. आता हे कसं लय स्लो भिजतंय, रात्रीची लाईट होती, रात्री पण थोडंच भिजलं, त्याच्यामुळे आज सोलरवर बोर चालू केला आहे, सोलर प्लेटवर. तर त्याच्यामुळे एक लाईन गेली आता कडीला. रान लयच वाळलेलं ना, लय पाणी घेते, कधी एक एक ता एक तास लागतो लाईन कडे जायला. आता तर लय उशीर झाला, बाजारला गेलो होतो. आता मी आलो हरण्याला न्यायला. हरण्या सकाळी जिथं बांधला होता तर तिथंच आहे, दिवसभर त्याची जागा बदलली नाही आणि काहीच नाही. त्याला आता घरी गेल्यावर खायला टाकेन मी. त्याला पाणी प्यायला लय उशीर झालाय. बैल त्यांच्या जागेवर आहेत, गंगा त्यांच्या जागेवर आहे, पण बाकीचे जे गावरान जनावर आहेत ना तर ते गेले चरायला. गंगाला थोडं साईडला बांधलं होतं चरायला आपल्या डाळिंबाकाड शेतात, तर त्याच्यामुळं गंगा घरी आहे. गंगाला तिकडं डाळिंबा शेतात बांधलं आणि पप्पाने मग जनावर सोडले चरायला. मग गंगा इथं नव्हती ना, तर त्याच्यामुळे ती आता लवकर आणली घरी. बाकी जनावर गेले चरायला. सकाळी खायला ठेवलं होतं जनावरांना, पण दुपारून पाणी पाजायला तर सगळ्यांना न्यावंच लागलं असतं हौदावर, जे दोन दोन करून जास्त वेळ लागला असता. तर मग थोडा वेळ थांबलो आणि दुपारून मग पप्पांनी सगळेच जनावर सोडले चरायला, नवीन पण आणि जुने पण. कारण पाणी पाजायला दोन दोन घेऊन जायला लय चकरा मारू लागल्या असत्या सात आठ, तर त्याच्यापेक्षा मग पाणी पण पितील तिकडे नदीवर आणि थोडे चरले पण. तर आता मी तेच वाट बघतोय. आता उशिरा गेलेत ना तर ते उशिराच येतील जनावर. आता अंधार बी पडायला लागलाय, पण येतीलच आता थोड्या वेळात. आता जनावर उशिरा गेलेत ना, लयच उशीर करते वाटतं यायला. बाबा नाही आले का आणखीन? अंधार पडायला लागला पण जनावर काय आले नाही आणखीन. आता येतील थोड्या वेळात, एक पंधरा वीस मिनिटात येतील जनावर. आज आपल्या जनावराला लय उशीर झालाय. आता आलेत बैल, अगोदर आलेत. चल गावरान, चल गावरान, चल चल बाबा जागेवर गावळ्या चल. ही वाली इकडं, ही किशोरी. हे दत्तदादांच्या बऱ्याच कमेंट येत आहेत की नवीन जे बैल आहेत ना तर त्या नवीन बैलांना बैलगाडीचं काम शिकवा म्हणून. तर एक शिकू आपण हळूहळू, ते इथं सेटल झाले ना मग शिकू. आत्ता कसं आहे ना, त्या बैलांना बाहेर घेतलं ना तर ते येत नाहीत बाहेर, म्हणजे थोडंसं बाहेर येतात पण जास्त लांब येत नाहीत, ते त्या गायांना सोडून येत नाहीत.
तर ते थोडे इथं सेट झाले ना एक पाच सहा महिने, तर मग ते त्या गायांना सोडून थोडं लांब आले ना, म्हणजे आपल्या विश्वास बसला ना त्यांना, तर थोडं लांब आले ना, मग शिकू आपण हळूहळू त्यांना. आणि आता कसं रोडला शिकवायला तर जमणार नाही, समजा भिले वगैरे कुठलं वाहन वगैरे आलं ना, भिले वगैरे ना, तर पण मोकळ्या शेतात शिकवावं लागेल त्यांना. तर उन्हाळ्यात शेतं मोकळे होतात ना, तर त्यावेळेस शिकू. आणि आत्ता जरी शिकवायचं म्हणलं ना, तर ते ग्रुप सोडून लांब येत नाहीत. त्यांना आपण आणखीन व्यसन वगैरे टोचवले नाही ना, नाक टोचवलं नाही, तर त्याच्यामुळे ते ग्रुप सोडूनच येत नाहीत. म्हणजे त्या एक लईत लई झालं हौदापर्यंत येतात त्या गायांना सोडून, कारण की त्यांना माहिती आहे ना हौदापाशी पाणी प्यायला जायचं असतं. तर त्याच्या पलीकडे ते गायांना सोडून जात नाहीत. म्हणजे गेले तर सगळे सोबतच, नाहीतर एक जण त्याच्यातलं बाहेर पडत नाही. तर त्याच्यामुळे थोडंसं सेटल झाले ना एक पाच सहा महिने किंवा एक दोन तीन महिन्यांनी ना, मग आपण ट्राय करू की बैलगाडी चलतात की नाही. कारण की त्या गौरांगचं वय आहे ना, तर त्याला एक तीन साडेतीन महिने पूर्ण महिने म्हटलं साडेतीन वर्ष पूर्ण झाले असतील. तो सहा दात झाला आहे, सहा दात वय आहे त्याचं. तर त्याच्यामुळे तो चलेल की नाही सांगता येणार नाही. तो छोटावाला बैल आहे ना, तर तो चलेल का आम्हाला, पण बघू त्याला चिमण्यासोबत हळूहळू शिकू. आणि हा पण मोठा चलतोय का आपण प्रयत्न करून बघणार आहेत की बैलगाडीला चलेल का वगैरे. पण एक तो सेटल झाल्यावरच इथं, तो आणखीन सेटल नाही झाला, तो आपल्या विश्वासात नाही. म्हणजे थोडं गरीब आहे तसं शांत आहे, पण लांब येत नाही तो ग्रुप सोडून. तर त्याच्यामुळं त्यांना काम शिकवायला थोडा वेळ लागेल. मग वेळ घेतला ना थोडासा फार त्यांनी, मग आपण नक्की त्यांना काम शिकवू. दुसरी कमेंट येते की आपल्याला नवीन येत वाटतं ते आपले सबस्क्रायबर, की शेत किती आहे. आपल्याला शेत पंधरा एकर प्लस शेत आहे. तर शेतावरती पण मी एक व्हिडिओ बनवला आहे की म्हणजे आपल्याला तीन जागेवर शेत आहे ना, तर कुठं किती आहे वगैरे मी सांगितलेलं आहे. आणि परत त्या दादांची कमेंट आहे की घराची टूर, तर घर मी दाखवलेलं आहे एक दोन तीन महिन्यापूर्वीच, म्हणजे दो दोन महिन्यापूर्वीच दाखवलेलं आहे. मला मी कमेंटमध्ये लिंक देतो त्या व्हिडिओची. बहुतेक तुम्ही रिप्लाय बघत नाहीत वाटते कमेंटचा, मी कमेंटला रिप्लाय दिला आहे, तर त्याच्यात तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक टाकून देतो. तर आपल्याला शेत तर पंधरा एकर प्लस आहे आणि हे पण आहे आपल्या घराचा व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवर आहे. चालेल. आणि त्या बैलांचं कसं आहे, नवीन बैलांचं, ते गीर जातीचे बैल आहेत ना, तर त्याच्यामुळे चलतील की नाही सांगता येत नाही कामाला, म्हणजे चलतीलच असं नाही. जर खिल्लार वगैरे असते ना, तर आतापर्यंत आपण त्यांना प्रयत्न केला असता शिकवायला. आणि खिल्लार चलतात पण, किंवा गावरान खिल्लार, गीरचं आपण सांगू नाही शकत म्हणजे चलतील की नाही, चालले तर चांगलंच आहे.